नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण अजून एका मुद्रा योजनेचा फ्रॉडबाबत माहिती घेणार आहोत. तुम्ही म्हणाल मी अजून का असं म्हणतोय, तर काही दिवसांपूर्वीच आम्ही एक व्हिडिओ बनवला होता. त्यावेळी आमच्याकडे एक केस आलेली होती आणि त्या महिलेला मुद्रा योजनेअंतर्गत समोरच्या व्यक्तीने अगदी 50-60 हजारामध्ये फसवलेलं होतं आणि अशाच पद्धतीची एक केस 2 दिवसापूर्वी आमच्याकडे आली. तर याविषयी तुम्हाला माहिती व्हावी, तुमचा अवेअरनेस व्हावा आणि तुमची भविष्यात अशी फसवणूक होऊ नये त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहे. लवकरच व्हिडिओ बनवावा लागेल असं वाटलं नव्हतं, परंतु ठीक आहे, आमच्यापर्यंत हा फ्रॉड आलेला आहे तर त्याची माहिती तुमच्यापर्यंत कळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो, खूप मेहनत घेत असतो. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा या पद्धतीने फसवणूक होऊ नये. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेत असतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा. तर आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूयात. हा फ्रॉड काय होता, कसा झाला? तर जे सगळे फ्रॉड होतात त्याच पद्धतीने झालेला हा फ्रॉड आहे की समोरच्या व्यक्तीला जे फसवले गेलेले आहेत त्यांना ऑनलाईन एक कॉल आला की मुद्रा योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे का. त्यांनी समोरच्याने साहजिकच हो सांगितलं. तुम्हाला किती कर्ज पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टींची चौकशी झाली, त्यांच्याकडून कागदपत्र मागवण्यात आली. कागदपत्र मागवल्या गेल्यानंतर येस, तुमचं कर्ज मंजूर झालेलं आहे, त्याच्यासाठी काही डॉक्युमेंट्स देण्यात आलेली आहेत. ते डॉक्युमेंट्स कुठले कुठले आहेत मी तुम्हाला ते दाखवतो, परंतु ते डॉक्युमेंट्स त्यांना पाठवण्यात आली. त्यामध्ये लिहिलं होतं की येस, तुमचं इतकं कर्ज मंजूर झालेलं आहे आणि तुम्ही प्रोसेसिंग फी जमा करा. त्या समोरच्या व्यक्तीने प्रोसेसिंग फी जमा केली आणि त्यानंतर त्यांना अजून काही डॉक्युमेंट्स पाठवण्यात आली. त्यामध्ये तुम्हाला जर या रकमेच्या 40% सबसिडी घ्यायची असेल तर काही टॅक्स वगैरे रक्कम जमा करावी लागेल किंवा काही प्रोफेशनल फी तुम्हाला जमा करावी लागेल असं स्वरूपात सांगण्यात आलं. त्या दरम्यान त्यांनी आपल्या YouTube चॅनलवर मुद्रा योजनेच्या बाबतचा एक व्हिडिओ आधीचा पाहिला, आमच्या टीमशी संपर्क केला. तेव्हा आमच्या टीमने सगळा विषय समजून घेऊन त्यांना अवेअर केलं की त्यांची फसवणूक झालेली आहे आणि त्यांनी पुढची रक्कम समोरच्या व्यक्तीला जमा केली नाही, त्यामुळे या नुकसानीपासून, या फसवणुकीपासून ते वाचवले. डॉक्युमेंटेशनचा काय होता तो लक्षात घ्या. सुरुवातीला त्यांना विश्वास वाटावा म्हणून जो व्यक्ती बोलतोय त्याने त्याचं I card पाठवलं. त्याच पद्धतीने मुद्रा योजनेअंतर्गत सँक्शन लेटर पाठवलं मुद्राच्या लेटरवर आणि त्यामध्ये म्हटलेलं होतं की 50 लाखापर्यंत तुमचं कर्ज मंजूर झालेलं आहे, त्यासाठी 27,500 रुपये प्रोसेसिंग फी तुम्ही जमा करा. आणि त्या व्यक्तीने ती रक्कम जमा केली. ती रक्कम जमा केल्यानंतर त्यांना पुन्हा काही डॉक्युमेंट्स पाठवण्यात आले. त्यामध्ये एक लोन ॲग्रीमेंट होतं. आता त्यांनी 5,000 रुपयाचं स्टॅम्प पेपरवर लोन ॲग्रीमेंट तयार केलेलं होतं. आता तो डॉक्युमेंट्स कुठून मिळवले असतील त्यांना माहिती, परंतु तसे डॉक्युमेंट्स त्यांनी पाठवले. तुम्ही स्क्रीनवर ते पाहू शकत असाल की त्यांनी 50 लाख रुपयापर्यंतचं मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज मंजूर झालं असं सांगण्यात आलं आणि त्यावर 40% सबसिडी मिळवण्यासाठी तुम्हाला 1,80,800 रुपये टॅक्स जमा करावा लागेल, RTGS करावा लागेल अशा स्वरूपामध्ये सांगण्यात आलं. त्या व्यक्तीच्या नावाचा DDसुद्धा त्यांनी बनवून दिलेला होता. सोबत स्टेट बँक ऑफ इंडियाची, SBIची 50 लाखाची RTGS केलेल्याची रिसिप्टसुद्धा होती.
आता ॲक्च्युली RTGS केल्यानंतर ते इमिडिएट सेटलमेंट होतं, परंतु त्यांनी फक्त रिसिप्ट पाठवली आणि पैसे बँकेत जमा झालेले नव्हते. अशा स्वरूपाचा एक डॉक्युमेंट होता. त्याच पद्धतीने त्यांनी रिझर्व्ह बँकेचं एक पत्र पाठवलं, त्यात लिहिलेलं होतं की तुमचं 50 लाखाचं कर्ज मंजूर झालेलं आहे आणि त्यावर तुम्हाला टॅक्स जमा करावा लागेल. ती रक्कम होती 1,06,000 रुपये, इतका टॅक्स तुम्हाला भरावा लागेल असं RBIने सांगितलं. अशा स्वरूपाचं एक पत्र पाठवलं. मला विश्वास वाटत नसेल तर तुम्ही स्क्रीनवर ते पाहू शकतात. आणि हे सगळं झाल्यानंतर त्या समोरच्या व्यक्तीने 27,500 रुपये भरले. पुढील रक्कम 1,08,000 रुपये त्यांना भरायला सांगितले होते. ते भरण्यापासून ते वाचलेत आणि त्यांना हा सगळा फ्रॉड लक्षात आला. 27,000 रुपये साहजिकच त्यांचे बुडाले आहेत, ते कुठल्याही परिस्थितीत परत मिळणार नाही. असे सगळे डॉक्युमेंट्स त्यांना देण्यात आले. आणि डॉक्युमेंट्स प्रथम क्षणी पाहताच जे नवीन लोक आहेत, ज्यांना विषयाची माहिती नाही आहे, ते साहजिकच फसवले जातील, त्यांना हा फ्रॉड लक्षात येणार नाही. परंतु अवेअरनेस करणं हेच आमचं काम आहे, त्यामुळे आम्ही ही माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर यापुढे तुमच्यासोबत फ्रॉड होण्यासाठी तुम्ही बचावले जावात किंवा तुम्ही सावध व्हावात यासाठी मी काही जे मुद्दे सांगतोय पुढचे ते तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा आणि इतरांनाही ते सांगा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या देशातली कोणतीही बँक असं ऑनलाईन पद्धतीने कर्ज मंजूर करत नाही. प्रॉपर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड करते, तुमच्याकडे व्हिजिट करते, तुम्हाला बँकेत जाऊन चकरा आजही माराव्या लागतात, अगदी चप्पल झिजवावी लागते. लक्षात घ्या, एखादा वेल एस्टॅब्लिश बिझनेसमॅन असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये असणारा व्यक्ती असेल, त्याला कदाचित असं ऑनलाईन प्री अप्रूव्ड लोन वगैरे बँकेच्या मोबाईल ॲपमधून मिळू शकतं. परंतु पहिल्यांदा जेव्हा तुम्ही बँकेत कर्ज मागणी करण्यास जातात, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची प्रिव्हियस हिस्ट्री नाही आहे, अशा वेळी तुम्हाला बँकेत जाऊन खूप प्रचंड मेहनत करूनच ते कर्ज मिळतं. असं ऑनलाईन तुम्हाला सहज कर्ज मिळून जाईल असं होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि असं कोणी करून देत असेल तर समजा तुमची फसवणूक होते किंवा तुमच्यासोबत तो फ्रॉड होतोय. दुसरा मुद्दा, Mudra योजनेअंतर्गत कर्जाची मर्यादा ही फक्त 10 लाख इतकी आहे आणि या योजनेअंतर्गत त्यांनी जे काही डॉक्युमेंट्स पाठवले आहेत त्यावर Mudra योजनेअंतर्गत त्यांनी 50 लाखाचं कर्ज सँक्शन करून दिलेलं होतं. त्यामुळे Mudra योजनेअंतर्गत तुम्हाला 10 लाखापेक्षा कोणी जास्त रकमेचं कर्ज देत असेल तर लक्षात घ्या, तुमची फसवणूक होते आणि फ्रॉड होते. त्यामुळे अशा व्यक्तींपासून सावध राहा. त्यानंतर पुढची अत्यंत महत्त्वाची गोष्ट, Mudra ही केंद्र सरकारची एक संस्था आहे जी तुमच्या वतीने तुमच्या कर्जाची गॅरंटी घेते, बँक कर्ज देते. Mudra कोणत्याही प्रकारचं कर्ज देत नाही, ही गोष्ट माझं वाक्य अंडरलाईन करून लक्षात घ्या. कर्ज बँक देते आणि त्या कर्जाची हमी, त्या कर्जाची गॅरंटी, त्या कर्जासाठी क्रेडिट गॅरंटी हे Mudra प्रोव्हाइड करते. त्या बँकेला मुद्राचा आणि तुमचा वैयक्तिक असा परस्पर कुठल्याही प्रकारचा संबंध होत नाही, कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन होत नाही. Mudra ही संस्था तुमच्यापर्यंत येतच नाही. बँकेचं आणि मुद्राचं या दोघांचं कोऑर्डिनेशन चालतं. तुम्हाला जे कर्ज दिलं जात आहे त्यासाठीची क्रेडिट गॅरंटी बँक मुद्राकडून घेते. याच्यात तुमच्याशी बँक Mudra कुठल्याही प्रकारचा संपर्क करत नाही.
पुन्हा एकदा सांगतो, Mudra कर्ज देत नाही, कर्ज बँक देते, Mudra फक्त त्याला क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड करते. अजून विषय, यामध्ये सबसिडीचा सुद्धा उल्लेख होता. Mudra योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारची सबसिडी नाही आहे. त्यावर व्याज किती असावं हे सुद्धा बँक डिसाईड करते. मुद्राचा ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही. Mudra संस्था फक्त क्रेडिट गॅरंटी प्रोव्हाइड करते, बाकीचं काहीच करत नाही, हे लक्षात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जसं त्या व्यक्तीच्या नावाचा डीडी तयार होता वगैरे, या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. तुमचं कर्ज मंजूर झालं, ते वर्किंग कॅपिटल असेल तर त्यासाठी CCचं अकाउंट ओपन केलं जाईल की तुमच्या करंट अकाउंटमध्ये ती रक्कम जमा केली जाईल, किंवा तुम्ही काही मशिनरी किंवा इक्विपमेंट खरेदी करत असाल तर समोरच्या व्यक्तीचा जो सप्लायर आहे त्या वस्तूचा तुमचं मार्जिन मनी जमा करून त्या समोरच्या व्यक्तीला परस्पर पेमेंट केलं जाईल. यामध्ये तुमच्या नावाचा डीडी काढला जाणार नाही. डीडी काढण्याचे दिवस खूप जुने होते, आता कुठल्याही प्रकारचा डीडी काढले जात नाही. ऑनलाईन ट्रान्झॅक्शननेच बँक व्यवहार करते. त्यामुळे असा डीडी वगैरे कोणी दाखवत असेल तर लक्षात घ्या, आपली फसवणूक होते. आणि या फसवणुकीचा सगळ्यात मोठा जो कळस होता माझ्यासाठी, तो सगळ्यात हास्यास्पद होता, तो म्हणजे रिझर्व्ह बँकेचं पत्र. लक्षात घ्या, रिझर्व्ह बँक ही बँकांना निर्देश देण्याचे किंवा बँकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं. बँक ही फायनल कन्झ्युमरसोबत, कस्टमरसोबत, जो ग्राहक आहे, कर्ज घेतो आहे, त्याच्यासोबत कुठल्याही प्रकारचं कॉर्डिनेशन कधीच करत नाही. 50 लाखाच्या कर्जासाठी रिझर्व्ह बँक पत्र देईल का? असा विषय होऊ शकत नाही. रिझर्व्ह बँक फक्त बँकांवर मॉनिटरिंग करते. इतर गोष्टी कस्टमरपर्यंत किंवा इंडिव्हिज्युअलला लोन देण्यापर्यंत किंवा स्वतः टॅक्स कलेक्शन करणं असं कुठल्याही प्रकारचं रिझर्व्ह बँक काम करत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट जर तुमच्यापर्यंत पोहोचले तर त्या गोष्टींपासून सावध राहा, आपली फसवणूक टाळा. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या, कोणी तुमचे डॉक्युमेंट सहज मागितले, लगेच कर्ज मंजूर झालं, असं काही होत असेल ना, अगदी सहज होत असेल तर लक्षात घ्या, तुमचं पहिल्यांदा तुम्ही कर्ज काढत असाल किंवा तुमच्याकडे प्रिव्हियस हिस्ट्री नाही आहे आणि असं सहज जर होत असेल तर लक्षात घ्या, तुमची फसवणूक होते आहे. असं सहज होत नाही, इतकं सहज कधीच काही मिळत नाही. त्यासाठी सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागतो. हा, तुमचा व्यवसाय खूप स्थिरावला आहे, तुम्ही सरकारी नोकरीमध्ये आहात, असं काही विषय असेल तर त्यावेळेस तुम्हाला कर्ज मिळवणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. परंतु पहिल्यांदा तुम्ही काही उद्योग व्यवसाय सुरू करतायत, अशा वेळी बँकेतून कर्ज मिळवण्यासाठी आपल्या बऱ्यापैकी डॉक्युमेंटेशन कंप्लायन्स करावा लागतो, बरीच मेहनत घ्यावी लागते, बऱ्याच चकरा माराव्या लागतात, त्यानंतरच या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे अशा फसवणुकीपासून सावध राहा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत स्पेसिफिकली हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा या पद्धतीने फसवणूक होऊ नये. आणि अशाच पद्धतीने माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.